आजकाल केस गळणे, केसांमध्ये कोंडा होणे, केस कोरडे आणि निर्जीव दिसणे या सगळ्या समस्या अगदी सामान्य झालेल्या आहेत, बरोबर ना? पण तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्या समस्यांवर आपल्या घरातच एक सोपा आणि प्रभावी उपायसुद्धा उपलब्ध आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा नैसर्गिक तेलाबद्दल जे आपल्या केसांसाठी खरंच अमृत आहे आणि ते तेल आहे जास्वंदीचं तेल. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत माझ्या या सुंदर केसांचं एक गुपित शेअर करणार आहे. हो, तुम्ही जे आता व्हिडिओमध्ये बघताय ते अगदी खरं आहे. आज माझे केस इतके लांब, निरोगी आणि चमकदार दिसत आहेत. पण एक काळ असा होता की मी सुद्धा या सगळ्या समस्यांपासून खूप त्रस्त होते. माझा अनुभव तुम्हाला सांगायचा झाला तर मला सुद्धा केस गळण्याची खूप जास्त समस्या होती आणि त्यासाठीच मी केस माझे खूप ला लहान केले होते. कामाचा ताण, प्रदूषण आणि अनियमित आहार याच्यामुळे माझे केस खूप जास्त निर्जीव झाले होते, रुक्ष झाले होते की केसांना हात लावला ना तरी केस तुटायचे. त्यासाठी मी खूप वेगळे वेगळे शॅम्पू, कंडिशनर, बाजारातली तेल, प्रोटीन ट्रीटमेंटसुद्धा केली, पण काहीच फरक पडला नाही. आणि मग मला माझ्या आजीने लहानपणी केलेला एक नैसर्गिक सोपा आणि साधा उपाय आठवला, ज्याच्यामुळे माझ्या केसांचं आयुष्यच बदललं आणि तो उपाय म्हणजे हे जास्वंदीचं तेल. आता सुरुवातीला या तेलावर माझा विश्वास बसला नाही, कारण खूप वर्षानंतर मी हे तेल वापरणार होते. पण जेव्हा हे तेल मी नियमितपणे वापरायला सुरुवात केली तेव्हा काहीच दिवसात मला माझ्या केसांमध्ये खूप फरक जाणवला. केस गळती थांबली, माझे केस मऊ आणि चमकदार झाले आणि ते केसांची वाढही सुधारली. आज मी तुमच्यासोबत हेच गुपित शेअर करणार आहे. तर चला बघूया हे शंभर टक्के घरगुती जास्वंदीचं तेल कशा पद्धतीनं बनवायचं. तर आपल्या केसांसाठी हे तेल कसं जादुई काम करतं आणि कशा पद्धतीनं अगदी साध्या सोप्या गोष्टी वापरून तुम्ही हे तेल घरीच बनवू शकता. तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेली आहे जास्वंदीची फुलं. जास्वंदीचं तेल हे तुमच्या केसांसाठी जादूचं काम करतं, कारण जास्वंदीच्या फुलांमध्ये आणि पानांमध्ये असे गुणधर्म आहेत जे केसांच्या मुळांना मजबूत करतात. जास्वंदीचं फूल, जास्वंदीचं पान हे दोन्ही घटक घेतल्यानंतर मी इथे घेतलेला आहे कढीपत्ता. वेळेआधी आपले केस पांढरे होण्यापासून कढीपत्ता थांबवतो. कढीपत्त्यामध्ये नैसर्गिकरित्या आपल्या केसांचा मूळ रंग टिकवून ठेवण्याचे गुणधर्म आहेत, ज्याच्यामुळे अकाली केस पांढरे होण्याची जी समस्या आहे त्यासाठी हे तेल खूप फायदेशीर ठरतं. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे कांद्याची साल. आपण नेहमीच कांद्याची साल ना फेकून देतो, पण तुम्हाला माहिती आहे का, या सालींमध्ये अनेक औषधी गुणधर्म लपलेले आहेत. कारण या कांद्याच्या सालीमध्ये सल्फर मोठ्या प्रमाणात असतं आणि सल्फर आपल्या केसांची वाढ होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात आवश्यक असतं, कारण याच्यामुळे आपल्या केसांच्या मुळांना चांगला रक्तपुरवठा होतो आणि केसांची वाढ खूप जलद गतीने होते. आपल्याला घ्यायचे आहेत methidana. methidana हे प्रत्येक घरात असतातच. जेवणाची चव वाढवण्यासोबतच ते केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत, कारण मेथीदाण्यांमध्ये फॉलिक ॲसिड, प्रथिने, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असतं आणि यामुळे आपले केस गळण्याची समस्या कमी होते, केस आपले मजबूत होतात.
तसंच मेथीदाण्यांमध्ये ना अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्याच्यामुळे आपल्या केसांमध्ये जर काही कोंडा होत असेल किंवा आपल्या टाळूला खाज येत असेल तर या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा मदत होते. तर चला आता या एवढ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला घरगुती आज हे तेल बनवण्यासाठी लागणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा कांद्याची साल आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. जास्वंदाची पानं जी आहेत त्याचेसुद्धा तुकडे करून घ्यायचे आहेत आणि कढीपत्ता जो आहे त्याचीसुद्धा पानं जी आहेत ती व्यवस्थित वेगळी करून घ्यायची आहेत. आता हे तेल बनवण्यासाठी तुम्ही कुठलंही तेल जे तुमच्या केसांना सूट होतं तर ते तु तुम्ही वापरू शकता. जसं की मी आज इथे बदाम तेल आणि खोबरेल तेल हे दोन्ही तेल एकत्र मिक्स करून वापरणार आहे. बदाम तेलसुद्धा आपल्या केसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. तेल बनवण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर कोल्ड प्रेसचं तुम्हाला बदाम तेल किंवा कोकोनट ऑइल मिळालं तर ते तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामुळे शंभर टक्के नैसर्गिक घरगुती आपलं तेल जे आहे तर ते तयार होणार आहे. तर माझ्याकडे कोल्ड प्रेसचं तेल नाही आहे, तर त्यासाठी मी हे बाजारात मिळणारं रेडीमेड तेलच वापरणार आहे. आणि तेल बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोखंडी भांडं आपल्याला शक्यतो घ्यायचं आहे. आता लोखंडी भांडं मी म्हणजे तवा घेतलेला आहे. तवा थोडासा मी गॅसवर गरम करून घेते आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. खोबरेल तेल मी टाकलेलं आहे, ते थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्येच मी बदाम तेल जे आहे तर ते सुद्धा ॲड करून घेणार आहे. आणि हे तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला याच्यातल्या ज्या वस्तू आहेत त्या एक एक वस्तू टाकायच्या आहेत. आता सगळ्यात सुरुवातीला methidana जे आहेत तर ते तेलामध्ये व्यवस्थित मी टाकून थोडेसे भाजून घेणार आहे, जेणेकरून मेथीदाण्याचा कलर थोडासा चेंज होईल. आणि त्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या एक एक करून आपल्याला तेलामध्ये ॲड करायच्या आहेत. आता मेथीदाण्यांचा तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित कलर चेंज झालेला आहे. तेल जे आहे ते आपल्याला शक्यतो एकदम बारीक गॅसवर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कांद्याची साल टाकलेली आहे, जास्वंदाची पानं टाकलेली आहेत, त्यानंतर टाकलेला आहे कढीपत्ता आणि सगळ्यात शेवटी टाकलेला आहे जास्वंदाची फुलं. आता या सगळ्या गोष्टी आपण तेलामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि अगदी बारीक गॅसवर आपल्याला हे तेल व्यवस्थित कडवून घ्यायचं आहे. बाजारामध्ये जे आपल्याला तेल मिळतं तर त्याच्यामध्ये अनेकदा केमिकल्स असतात, प्रिझर्वेटिव्ज असतात आणि ज्यामुळे आपल्या केसांना हानी पोहोचू शकते. पण त्याऐवजी जर तुम्ही अशा पद्धतीनं घरी बनवलेलं अगदी नैसर्गिक तेल जर वापरलं तुमच्या केसांसाठी तर तुमचे केस अधिक निरोगी आणि मजबूत राहण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यासोबत ना दुसरा फायदा म्हणजे तुम्ही घरगुती तेल जेव्हा बनवता ना तेव्हा सगळे घटक कच्चे आणि नैसर्गिक वापरता, जसं की जास्वंद, मेथी, कढीपत्ता या सगळ्या गोष्टी. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हानिकारक रसायन, कृत्रिम सुगंध नसतो, प्रिझर्वेटिव्ज नसते, त्यामुळे तुमच्या केसांना कुठलंही नुकसान होत नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे घरगुती तेल बनवणं हे मा बाजारातल्या महागड्या तेलांपेक्षा खूप स्वस्त असतं आणि तुम्ही तुमच्या केसांच्या गरजेनुसार जे घटक तुमच्या केसांना सूट होतात ते ॲड करू शकता, जे घटक तुमच्या केसांना सूट होत नाही तर ते तुम्ही त्याच्यामध्ये न टाकता तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. अशा पद्धतीनं तुमच्या केसांच्या गरजेनुसार तुम्ही ते तेल कस्टमाइज पद्धतीनं बनवू शकता.
थोडक्यात म्हणजे काय, आपल्या केसांसाठी घरगुती तयार केलेलं तेल वापरणं हा एक सोपा, सुरक्षित आणि प्रभावी उपाय आहे, कारण याच्यामुळे आपले केस नैसर्गिकरित्या सुंदर आणि निरोगी राहतात. तर आता हे जे तेल आहे तर हे तेल व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. सगळे घटक तुम्ही बघू शकता काळपट झालेले आहेत आणि अगदी बारीक गॅसवर आपण हे तेल जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. जास्वंदाच्या फुलांचा, पानांचा सगळा कलर जो आहे तर तो चेंज झालेला आहे आणि व्यवस्थित मी गॅस बंद केलेला आहे. आता हे जे तेल तयार झालेलं आहे तर हे तेल थंड झाल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आता जर तुम्हाला ह्या तेलामध्ये शक्य असेल तर न गाळता तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण अगदी या हे जे घटक आपण नैसर्गिक वापरलेले आहेत अगदी बारीक बारीक कण याचे तेलामध्ये येतात, याचा कुठलाही आपल्याला साईड इफेक्ट होत नाही. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे तेल गाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी मी तव्याच्या एका साईडला ठेवलेल्या आहेत, जेणेकरून तेल जे आहे ते मध्ये आपलं झिरपून येईल आणि व्यवस्थित आपलं तेल तयार होईल, जेणेकरून आपल्याला तेल गाळण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्ही बघू शकता अगदी शंभर टक्के सुरक्षित आणि नॅचरल हे जे आपलं घरगुती जास्वंदाचं तेल आहे तर ते तयार झालेलं आहे. व्यवस्थित तेल थंडसुद्धा झालेलं आहे. जास्वंदीचं हे तेल आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप ग-, जास्त फायदेशीर आहे. या तेलाचा नियमित तुम्ही वापर केला तर तुमचे केससुद्धा खूप लवकर आणि निरोगीपणे वाढतील. आणि या तेलामध्ये अँटीफंगल गुणधर्म आहेत, ज्याच्यामुळे आपल्या डोक्यातला कोंडा असेल, खाज असेल तर ती कमी करण्यासाठी मदत होते. स्काल्पचं आरोग्य निरोगी राहतं, छान राहतं. कोरडे आणि निर्जीव केस जर झाले असतील तर या जास्वंदीच्या तेलाने केसांना खोलवर मसाज केला तर केसांना पोषण मिळतं आणि केसांची नैसर्गिक चमक केसांना येऊन केस आपले मऊसुद्धा होतात, चमकदारसुद्धा होतात. अशा पद्धतीनं घरगुती अगदी शंभर टक्के शुद्ध जास्वंदीचं हे तेल तयार झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस म्हणजे या तेलाचा वापर कसा करायचा, तर हे तेल तुम्ही आठवड्यातून किमान दोनदा वापरू शकता. हे तेल तुम्ही केसांच्या मुळांना लावायचे, हळूवारपणे मसाज करायचा आहे आणि केसांना तेल लावण्यापूर्वी थोडंसं के तेल कोमट करून घ्यायचं आहे. रात्रभर हे तेल केसांमध्ये राहू द्यायचं आहे किंवा केस धुण्याच्या अगोदर किमान एक ते दोन तास तुम्ही हे केसांना लावून ठेवायचं आहे आणि नंतर तुमचा जो काही शॅम्पू असेल तो वापरून तुम्ही केस व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. तुम्ही नियमितपणे या तेलाचा वापर केला तर काही आठवड्यामध्येच तुमच्या केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होणार आहे आणि तुम्हाला स्वतःलासुद्धा तुमच्या केसांमध्ये फरक दिसणार आहे. तर अशा पद्धतीने बाजारातली उत्पादनं वापरण्याऐवजी जास्वंदीच्या या नैसर्गिक तेलाचा तुम्ही एकदा नक्की वापर करून बघा. यापैकी कुठलाही घटक तुम्हाला जर सूट होत नसेल तर तो तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीनं तुम्ही हे तेल कधी तुमच्या केसांवरती वापरलेलं आहे काय आणि तुमचा अनुभव काय आहे हे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच आणखी नवनवीन घरगुती उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.